नमस्कार, मी vinodrathod, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचं election पार पडलं. election पार पडल्यानंतर त्याचा निकालही जाहीर झालेला आहे. महायुती सरकारला घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे. आता लवकरच सत्ता स्थापन करून त्यांचं मुख्यमंत्री बनेल अशी अपेक्षा. मित्रांनो, हा निकाल तर लागलेला आहे, परंतु प्रत्येक वेळेस जेव्हा समजा लोकसभा असेल, vidhansabha असेल, यांचा जेव्हा निकाल जाहीर होत असतो त्यावेळेस त्या निकालामध्ये भरपूर अशा महत्त्वाच्या महत्त्वाच्या घडामोडी असतात, त्यांच्यावरती आपल्याला चर्चाही करायची असते. कारण की परीक्षेचा विचार जर केला, M P S C असेल, सरळ सेवा परीक्षा असेल, कोणतीही परीक्षा असेल, तर त्या परीक्षेवरती विधानसभेवरती हमखास प्रश्न येतील. मग ते परीक्षा विमुख प्रश्न कसे कसे असतात, परीक्षेला कोणते कोणते प्रश्न येतात, याच्यावरती आपल्यालाही चर्चा करायची आहे. त्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे महत्त्वाचे इंटरेस्टिंग आणि तुम्हाला न माहिती असलेल्या मुद्द्यांवरती आपल्याला चर्चा करायची आहे. तसे मुद्दे मी आणलेले आहे, फक्त त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि त्यानंतर तसं असं मित्रांना व्हिडिओ हा शेअर करावा लागेल. बघा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस सविस्तर व महत्त्वाची माहिती. ही जी vidhansabha होती, ही कितवी vidhansabha होती याच्यावरती प्रश्न येईल, ती होती पंधरावी vidhansabha. आणि आता बनणारे मुख्यमंत्री कितवे असतील याच्यावरती सुद्धा प्रश्न हा येईल, याच्यात काही एक शंका नाही. इथे बघा आता या ठिकाणी आपण जी चर्चा महत्त्वाची चर्चा करायची आहे ती महत्त्वाची चर्चा आहे एकूण जागा ज्या आहे विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी एकूण जागा आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या जागा आहेत त्या किती आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी. संपूर्ण भारतामध्ये एकतीस vidhansabha आहे. किती? एकतीस vidhansabha. तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, कोणत्या राज्याची विधानसभेची सर्वाधिक जागा आहे हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे. इथे जे घवघवीत यश आलेलं महायुती सरकार यांना त्यांचे एकूण दोनशे पस्तीस सीट्स आलेले आहे. याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. जर संपूर्ण जो सोर्स आहे तो सोर्स मी ऑनलाईन घेतलेला आहे, त्याच्यामुळे न्यूजपेपर असेल, सोशल मीडिया असेल तर थोडेफार इकडे तिकडे होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. दोनशे पस्तीस. आणि त्यानंतर इकडे बघा, महाविकास आघाडीला फक्त आणि फक्त पन्नास सीट्स त्यांच्या आलेले आहे. अजिबात कुणी इमॅजिन केलं नव्हतं, परंतु होत असतं तसं, अशक्य काही नसतं. आणि इतर जे आहे ते तीन इतर आहे, यांची टोटल जर आपण लावली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी यांची टोटली लागत असते, टू एटी एट यांची टोटली लागत असते. त्यानंतर आता बघू आपण हे जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे कशा कशा पद्धतीने कुणाकुणाचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आलेले आहे, कुणाकुणाचे पर्टिक्युलर किती सीट्स आहे त्याच्यावरती चर्चा करणं गरजेचं आहे. भारतीय जनता पक्ष एकशे बत्तीस सीट्स आलेले, थोडे आले असते कारण की एकशे पंचेचाळीस बहुमताचा आकडा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी, आणखी थोडे आले असते तर कदाचित bjp ला स्पष्ट बहुमत सुद्धा मिळालं असतं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा ajitpawar यांचं इथे दादा आहे, चुकून झालेला आहे अजितदादा, एक्केचाळीस सीट्स आहे. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस फक्त सोळा सीट्स, एकेकाळी फार मोठा पक्ष होता, आता इथे बघू शकता तुम्ही. त्यानंतर shivsena, शिंदे यांची shivsena त्यांचे सीट्स आहे सत्तावन्न, shivsena उद्धवसाहेब ठाकरे यांची shivsena वीस जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरदचंद्र पवार यांचे दहा सीट्स. हे पण एक आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे, फक्त दहा सीट्स. त्यानंतर इथे बघू आपण समाजवादी पक्ष दोन जागा, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष एक जागा, ऑल इंडियन मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एक जागा, भारतीय शेतकरी आणि कामगार पक्ष एक जागा, स्वतंत्र दोन जागा, हे अपक्ष दोन आहे. ते शेवटच्या पेजवरती आपण चर्चा करणार कोण दोन अपक्ष आहे ते. त्यानंतर जनसुराज्य शक्ती दोन जागा, राष्ट्रीय समाज पक्ष एक जागा, भारतीय कम्युनिस्ट पार्टी दोन जागा, राजर्षी शाहू आघाडी एक जागा. सगळ्यांचा विचार केला त्यांची टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी ही टोटल यांची होईल म्हणजे होईल, याच्यात काही शंका नाही, तुम्ही टोटल करायची आहे. चला पुढचं आता आपण महत्वाची माहिती घेऊ. स्ट्राईक रेट बघायचा आपल्याला. स्ट्राईक रेट किती बॉलमध्ये कोणी किती रन बनवलेले आहे हे आपल्याला बघायचं आहे. स्ट्राईक रेट बघूया आता, स्ट्राईक रेट काय आहे तो, bjp चा स्ट्राईक रेट काय आहे ते बघूया आपण. इथे एकशे एकोणपन्नास सीट्स त्यांनी उमेदवार उभे केलेले होते, त्यापैकी एकशे बत्तीस आलेले आहे. Eighty eight point fifty nine strike rate आहे, जबरदस्त स्ट्राईक रेट आहे, एकदम भयानक. त्यानंतर shivsena eknathshinde गट यांचं बघा सत्याऐंशी सीट्स त्यांनी उभे केलेले होते, त्यापैकी सत्तावन्न त्यांचे आलेले आहे, म्हणजे सत्तर पॉईंट सदोतीस स्ट्राईक रेट आहे, फार चांगला आहे. राष्ट्रवादी ajitpawar गट एकोणसी एकोणसाठ सीट्स उभे केलेले होते, त्यापैकी एक्केचाळीस आलेले आहे, एकोणसत्तर पॉईंट एकोणपन्नास स्ट्राईक रेट आहे. काँग्रेस एकशे एक पैकी फक्त आणि फक्त सोळा, फार म्हणजे लोवेस्ट स्ट्राईक रेट म्हणावा लागेल, पंधरा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के. त्यानंतर उबाठा म्हणजे बाळा उद्धव साहेब पंच्याण्णव सीट्स त्यांचे उभे केले होते, पंच्याण्णव उमेदवार, त्यापैकी फक्त आणि फक्त वीस. इमॅजिन करण्यासारखी गोष्ट आहे, त्यांना कळत नसेल काय झालं म्हणून, एकवीस पॉईंट झिरो पाच. आणि राष्ट्रवादी sharadpawar गट यांनी शहाऐंशी उभे केलेले होते, त्यापैकी फक्त दहा आलेले आहे, म्हणजे अकरा पॉईंट बासष्ट. असा निकाल maharashtra त पहिल्यांदाच लागलेला आहे, एकतर्फी कधी लागलेला नव्हता, म्हणून काहींना आश्चर्य वाटत असेल, परंतु काही पण होऊ शकतं, तसं आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही. कारण की maharashtra vidhansabha जेव्हा चालू होती त्याच वेळेस सेम झारखंड विधानसभेचं सुद्धा निवडणूक ही सुरू होती आणि सेम दिवशी निकाल लागलेला आहे त्या ठिकाणी, तर bjp ला बहुमत मिळालेलं नाही, त्यामुळे आपण तसं काही सांगू शकत नाही. सर्वाधिक मताधिक्याने विजयी झालेले उमेदवार म्हणजे सर्वाधिक फरकाने सर्वाधिक मताधिक्याने विजयी झालेले उमेदवार कोण कोण आहे यांच्यावरती सुद्धा प्रश्न येईल, याच्यावरती चर्चा करू आपण. शिरपूरचे आहे bjp चे काशीराम पावरा, एक लाख एकोणसाठ हजार चौवेचाळीस मताधिक्याने विजयी झालेले आहेत, फरक. त्यानंतर साताराचे आहे bjp चे शिवेंद्र राजे भोसले, एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस. परळी राष्ट्रवादी, राष्ट्रवादी कोण घड्याळावरून ओळखून घ्यायचं तुम्ही की अजितदादा पवार, धनंजय मुंडे एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस. बागलान bjp Dilip Borse एक लाख एकोणतीस हजार दोनशे एकोण सत्त्याण्णव आणि कोपरगावचे राष्ट्रवादी घड्याळ म्हणजे समजून घ्यायचं आशुतोष काळे एक लाख चोवीस हजार आठशे चोवीस हे सर्वाधिक मताधिक्याने विजयी झालेले उमेदवार आहे. आता एकदम कमी मताने, कमी फरकाने विजयी झालेले उमेदवार कोण कोण आहे हे आपल्याला बघायचं, एकदम कमी फरकाने. त्याच्यामध्ये मालेगाव मध्य सेंट्रलमध्ये एम I am पक्षाचे मुफ्ती मोहम्मद फक्त एकशे बासष्ट, फक्त आणि फक्त एकशे बासष्ट. त्यानंतर साकोला काँग्रेस नाना पटोले दोनशे आठ, बेलापूर भाजप मंदा म्हात्रे तीनशे सत्याहत्तर, बुलढाणा shivsena संजय गायकवाड आठशे एक्केचाळीस आणि नवापूर काँग्रेस शिरीष कुमार नाईक अकराशे एकवीस. या election मध्ये एक गोष्ट आपल्याला बघायला मिळालेली आहे, ते म्हणजे वोटिंगचं प्रमाण तर झा-, जास्त झालेलंच आहे, परंतु जे विजयी उमेदवार आहेत त्यांच्यात फरक फार जास्त आहे यावेळेस, भयानक फरक. म्हणजे पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजारने लीडने bjp आणि जे महायुती सरकार आहे त्यांचे उमेदवार आलेले आहे. म्हणजे एक तर्फी हा निकाल लागलेला आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर इथे आपल्याला बघायचं आहे महिला उमेदवार बघायचं. महिला उमेदवार प्रत्येक वेळेस भरपूर महिला उमेदवार उभ्या असतात, रिंगणामध्ये असतात, परंतु प्रत्येक वेळेस किती महिला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी निवडून येतात यांच्यावरती हमखास प्रश्न हा येत असतो. इथे बघा महिला आमदारांची संख्या इथे आपण सुरुवातीपासून बघूया. म्हणजे election एकोणीसशे साठ मध्ये, एक मे एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्राची निर्मिती झालेली होती आणि पहिल्यांदा विधानसभेचं निवडणूक झालं होतं एकोणीसशे बासष्ट मध्ये. त्यावेळेस तेरा महिला आलेल्या होत्या. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये नऊ महिला, एकोणीसशे बहात्तर मध्ये झिरो महिला, एकही महिला निवडून आलेल्या नव्हत्या बहात्तर मध्ये. अठ्ठ्याहत्तर मध्ये आठ महिला, एकोणीसशे ऐंशी मध्ये एकोणावीस महिला, पंच्याऐंशी मध्ये सोळा महिला, नव्वद मध्ये सहा, पंच्याण्णव मध्ये अकरा महिला, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बारा, दोन हजार चार मध्ये बारा, एकोणावीस, दोन हजार नऊ मध्ये अकरा, दोन हजार चौदा मध्ये वीस आणि दोन हजार एकोणीस मध्ये चोवीस. आतापर्यंतचा पूर्ण इतिहास बघितला, ग्राफ जर बघितला त्याच्यात हायेस्ट हे दोन हजार एकोणावीस मध्ये हायेस्ट महिला निवडून आलेल्या आहे चोवीस. आणि आत्ताचा विचार केला आपण ह्या मिनिटाचा दोन हजार चोवीस तर बावीस महिला, दोन हजार एकोणीस मध्ये चोवीस महिला, दोन हजार चोवीस मध्ये बावीस महिला. आता किती महिला आमदार झालेल्या आहे विधानसभेच्या, तर बावीस महिला आमदार झालेल्या आहे. तर एकूण रिंगणामध्ये उभी होत्या तीनशे त्रेसष्ट महिला एकूण उभ्या होत्या रिंगणामध्ये, त्यापैकी फक्त आणि फक्त बावीस निवडून आलेल्या आहे. bjp पंधरा, नंतर अजितदादा चार, shivsena शिंदे यांच्या दोन आणि काँग्रेस एक, काँग्रेसच्या एक, अशा महिला निवडून आलेल्या दोन हजार एकोणवीस मध्ये सर्वाधिक महिला खासदार. इथे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, काँग्रेसच्या एकमेव महिला कोण आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. सगळ्यांना उत्तर देता येईल अशी अपेक्षा, कारण की election च्या बाबत सगळ्यांना इंटरेस्ट आहे, त्यामुळे भरपूर प्रश्न आपण सोडवत असतो. या ठिकाणी आपण टक्केवारी बघू किती पर्सेंट मत हे झालेले आहे दोन हजार चोवीस मध्ये.
दोन हजार चोवीस चा विचार जर केला आपण तर पासष्ट पॉईंट झिरो पाच टक्के मतदान हे झालेलं आहे, पासष्ट पॉईंट झिरो पाच टक्के. तर दोन हजार एकोणीसचा विचार केला तर एकसष्ट टक्के, म्हणजे साहजिक आहे जवळपास चार टक्के मतदान हे काय झालेले आहे यावेळेस वाढलेले आहे. मग हायेस्ट कधी होते आणि लोवेस्ट कधी होते याच्यावरती थोडी चर्चा करणं आवश्यक आहे. लोवेस्ट जे होते, लोवेस्ट ते लोवेस्ट होते एकोणीसशे ऐंशी मध्ये लोवेस्ट होते त्रेपन्न पॉईंट तीन टक्के आणि हायेस्ट एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या ठिकाणी शिवसेनेची सरकार बनलेलं होतं. आपले स्वर्गवासी मनोहर जोशी हे काय होते, मुख्यमंत्री बनलेले होते एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये. एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के म्हणजे हायेस्ट वोटिंग एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झालेलं आहे, लोवेस्ट एकोणीसशे ऐंशी मध्ये झालेला आहे आणि त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. प्रश्न याच्यावरती हमखास येईल, हायेस्ट लोवेस्ट किंवा दोन हजार चोवीस कधी कधी किती पर्सेंट झालेले आहे. त्यानंतर इथे बघू आपण विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ आमदार. आता आपण बघत असतो की काही काही आमदार पाच वेळेस, सहा वेळेस, सात वेळेस म्हणजे नॉनस्टॉप निवडून येतात, ते कधीच त्यांना माहिती नाही की हारणं काय असतं, तर ते आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी बघा, कालिदास कोळंबकर हे bjp चे आहे, एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चोवीस पर्यंत ते कधीही आतापर्यंत हरलेले नाही. सलग नऊ वेळा ते निवडून आलेले. किती? सलग नऊ वेळा निवडून. पक्षांतरामुळे एकदा पोटनिवडणूक त्यांनी लढवलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील bjp चे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चोवीस पासून सलग आठ वेळा निवडून आलेले आहे. त्यांना हरणं काय माहिती अजिबात नाही. पक्षांतरामुळे एकदा पोटनिवडणूक. त्यानंतर दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीस पासून सलग आठ वेळा हेही निवडून आलेले, हारणं काय असते ते अजिबात माहिती नाही. त्यानंतर जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीस सलग आठ वेळा ते निवडून आलेले आहे, सलग आठ वेळा. आणि अजितदादा स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस सलग आठ वेळा हेही निवडून आलेले आहे. आता या ठिकाणी ट्विस्ट असं घडलं असतं, समजा बाळासाहेब थोरात निवडून जर आले असते काँग्रेसचे तर ते सगळ्या टॉपला इथे राहिले असते, कारण तेही आठ वेळा निवडून आलेले, तर नवव्यांदा ते निवडून आले असते. नवव्यांदा इथे नऊ आहे हे, परंतु एकोणीसशे नव्वद आहे, पोटनिवडणूक लढवलेली होती. बाळासाहेब थोरात एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नॉनस्टॉप जिंकत आहे, एकोणीसशे पंच्याऐंशी पासून. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात जर या निवडणुकीत विजयी झाले असते तर थोरात एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सलग नऊ वेळा निवडून येणारे आमदार ठरले असते, ते टॉप ठरले असते, परंतु तसा रेकॉर्ड त्यांचा काही झाला नाही. काँग्रेसचे एक मोठे नेत्यांचा पराभूत हा झालेला आहे. त्यानंतर इथे बघा, या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत, एकदम वेगवेगळ्या. इकडे बघू शकता तुम्ही रोहित पाटील, रोहित पाटील स्वर्गवासी आर आर पाटील यांचे हे चिरंजीव आहे. फक्त पंचवीस वर्षाचे आहे, फक्त पंचवीस. आणि विधानसभेचा क्रायटेरियाच आहे की विधानसभेचे म्हणजे पात्रता आहे की वय पंचवीस पाहिजे, तर फक्त पंचवीसव्या वर्षी ते आमदार झालेले आहे. सगळ्यात यंगेस्ट आमदार आहे, सगळ्यात यंगेस्ट. पक्ष राष्ट्रवादी sharadpawar, मतदारसंघ तासगावमध्ये कवठे महाकाळ काय आहे त्यांचा मतदारसंघ आहे. सगळ्यात काय बघितलं आपण यंग आमदार बघितले M L A Rohit Patil. त्यानंतर इथे बघू शकतो आपण की विधानसभेत दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला, फार दिग्गज मोठे मोठे नेत्यांचा पराभव या ठिकाणी झालेला आहे. बघा पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री होते, यांचा पराभव झालेला आहे, माजी मुख्यमंत्री. बाळासाहेब थोरात पहिल्यांदा यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. अमित ठाकरे, राज ठाकरे यांचे चिरंजीव यांचाही पराभव झालेला आहे. इम्तियाज जलील हे मोठे नेते आहे, यांचाही पराभव झालेला आहे. बच्चू कडूंना कोण ओळखत नाही, त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. काय झाडी काय डोंगर सगळे एकदम ओके, यांचाही पराभव झालेला आहे. युगेंद्र पवार, ajitpawar यांचे पुतणे, यांचाही पराभव झालेला आहे. आणि उन्मेष पाटील यांचाही पराभव झालेला आहे. चाळीसगावमध्ये चाळीसगावमध्ये मंगेश दादा चव्हाण यांचा विजय झालेला आहे दुसऱ्यांदा. चालेल, आता पराभव बघितला आपण, दिग्गज नेत्यांना सुद्धा पराभवाचा सामना करावा लागतो, पराभवाची सवय पाहिजे. त्यानंतर इकडे महत्वाची महत्वाची जोडी बघू, इंटरेस्टिंग जोडी आहे फार, तुम्हाला नक्कीच आवडेल. काका विरुद्ध पुतण्या लढत होती, काका विरुद्ध पुतण्या. ओके, इकडे ajitpawar निवडून आलेले आहे काका आणि रोहित पवार पुतण्या हे निवडून आलेले आहे. मतदारसंघ लक्षात ठेवा, प्रश्न येईल. इकडे सख्या भाऊ, सख्खे भाऊ यांची लढत होती, राणे बंधू, सख्खे भाऊ, सख्खे भाऊ निलेश राणे आणि त्यानंतर पुढचे नितेश राणे यांची दोघांची लढत होती, परंतु दोघंही विजयी झालेले आहे. फार आनंदाची गोष्ट आहे. मतदारसंघ त्यांचा लक्षात ठेवा. इकडे बघा काय नशीब असेल, सख्खे भाऊ भाऊ बहीण विधानसभेमध्ये बसणार, म्हणजे एक म्हणजे लकी मोमेंट असतो, काय नाही सांगू शकत आपण. सख्खे भाऊ बहीण विधानसभेमध्ये. कन्नड vidhansabha निवडणुकीतून रावसाहेब दानवे यांची लेक संजना जाधव, संजना जाधव आणि तर दुसरीकडे भोकरदनमधून त्यांचे चिरंजीव संतोष दानवे हे विजयी झालेले आहे. आणि यांच्या विरुद्ध होत्या ताईंच्या विरुद्ध त्यांचेच त्यांचेच मिस्टर हे त्यांच्या विरुद्ध होते जाधव, त्यांचेच मिस्टर, परंतु थोडं क्लॅशेस चालू आहे त्याच्यामुळे अपोजिटमध्ये दोघं उभे होते आणि त्या निवडून आलेले आहे. इकडे मावस भाऊ आहे दोघं, मावस भाऊ आहे दोघं, बघा व्यवस्थित. मुंबईत वांद्रे पूर्व adityathakare आणि त्यानंतर वरुण सरदेसाई, दोघं मावस भाऊ आहे. व्यवस्थित बघा इकडे दोघं मावस भाऊ आहे, दोघं निवडून आलेले आहे. इकडेही दोघं निवडून आलेले आहे. चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, अभिनंदन. छान काम करा विद्यार्थ्यांच्या हितासाठी. विद्यार्थ्यांना T C S I B P S C जे चार्जेस आहे फीचे एक एक हजार रुपये कृपया करून ते कमी करा.
पाचशेच्या अंडर आणा, जेणेकरून जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी सगळ्यांना अर्ज करता येईल, अशी माझी एक सरकारला विनंती आहे. नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा विद्यार्थ्यांपर्यंत, इनडायरेक्ट सरकारपर्यंत पोहोचेल आणि आपला याच्यामध्ये सगळ्यांचा फायदा होईल. सासरे जावायची जोडी बघा, ही पण जोडी बघायला मिळाली इथे, सासरे आणि जावायची जोडी. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शिवाजी कर्डिले विजयी झाले आहेत, तर अहिल्यानगर संग्राम जगताप विजयी झालेले आहेत. दोघं जे सासरे जावई बघा, सासरे जावई दोघं विधानसभेमध्ये बसणार आहे. त्यानंतर मेवणे दाजी म्हणजे काय, साला आणि दाजी, साला आणि दाजी यांची पण जोडी आहे. लातूर शहरामधून अमित देशमुख विजयी झाले आहेत, तर कराड दक्षिणमधून डॉक्टर अतुल बाबा भोसले विजयी झालेले आहे. इथे सास म्हणजे सासू आणि एक सासू आणि मेवना नाही सापडलं कोणी बघा, बाकी तर सगळे सापडलेले आहे. त्यानंतर बघा यांना दोघांना शोधून काढलेले आहे मी. फक्त दोनच अपक्ष आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त दोन अपक्ष आहे ते शोधलेले आहे. vidhansabha निवडणुकीत अपक्ष निवडून आलेले आमदार कोण, तर शिवाजी पाटील चंदगड कोल्हापूर आणि शरद सोनवणे जुन्नर पुणे, हे दोन अपक्ष आहे. आला प्रश्न तर यांच्यावरती येईल. मित्रांनो, विधानसभेबद्दल फार महत्त्वाची थोडी युनिक माहिती शोधण्याचा इथे मी प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला. नक्की तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ, तुम्ही शेवटपर्यंत नेहमी बघता म्हणून सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you very much.